फ्रेंड्स, आज आपण जाणून घेणार आहोत की एखादा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर कसा डाउनलोड करायचा. त्यासाठी चॅनल ओपन करण्याची गरज आहे असं काही नाही आहे. तुम्ही एक व्हिडिओ सिलेक्ट केला आणि आता तो शेअर ऑप्शनवर तुम्ही क्लिक केलं आहे. आता शेअरवर क्लिक केल्यानंतर काय होतं की इथे खूप सारे ऑप्शन येतात. That time आपण आपलं चॅनल नसले तरीही यूट्यूबवर क्लिक करायचे.
आमची कुलदैवता पाटणादेवी.
आणि
पाटणा निवासिनी श्री चंडिका माता.
आपल्याला जर ते क्राफ्ट वगैरे करायचं असेल तर विचारतात, आता नवीन ऑप्शन आले.
आमची कुलदैवता
त्यानंतर नेक्स्टवर जायचंय.
आमची कुलदैवता पाटणादेवी.
मग इथे तुम्हाला काही एडिटिंग वगैरे, नाव वगैरे टाकायचं का विचारतात, तर टाकायचं असेल तर ओके, तुम्ही टाकू शकता.
पाटणा निवासिनी श्री चंडिका माता.
श्री चंडिका माता, श्री चंडिका, श्री एच. एक मिनटं, मी एक काम करते, मला ना मराठीतनं कम्फर्ट वाटतं, सो मी मराठीतनं करते. श्री चंडिका प्रसन्न, प्र प्रवरचा अनुस्वार नकोय, प्रसन्न. डन म्हटलं आणि मग पुढे चालले मी.
आमची कुलदैवता.
मला अजून काही एडिटिंग नाही करायची आहे. आता इथे कॅप्शन काही टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो, बदलूही शकतो. श्री चंडिका माता प्रसन्न. आणि अपलोड शॉर्ट, मी छोटा केलाय म्हणून तो छोट्या साईज मध्ये अपलोड होतोय, अन्यथा तो मोठ्या पद्धतीने सुद्धा व्हिडिओ अपलोड झाला असता. आता ही माझी शॉर्ट फिल्म, आपण लाईव्ह पण जाऊ शकतो, पण लाईव्ह साठी आपल्याला पन्नास सबस्क्रायबरची गरज असते. आता आपण आणखी एक गोष्ट बघू याच व्हिडिओमध्ये की हे जे तीन डॉट आहेत पहा, माझ्या उत्तमाचे उत्तम घर या व्हिडिओवर मी आता क्लिक करतेय. हे तीन डॉट जे आहेत त्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. सेव्ह प्लेलिस्ट, मग मी प्लेलिस्टमध्ये सेव्ह करणार किंवा तो व्हिडिओ शेअर करणार किंवा प्रमोट करणार किंवा एडिट पण करू शकते. शिवाय ॲडव्हान्स सेटिंग असतात त्याच्यामध्ये, सेव्ह टू डिव्हाइस. अजून एडिट करून तुम्हाला दाखवते. ज्यावेळेस आपण हा एडिट करतो, हा समजा मी माझा तो उत्तमाच्या म्हणजे माझ्या भावाच्या घराविषयीचा व्हिडिओ आहे हा, तर आता मी हा पब्लिश केलाय. काही व्हिडिओ असे असतात की लगेच पब्लिश करायचे नसतात, that time फक्त ते सेव्ह करायचे आणि जेव्हा आपल्याला पब्लिश करायचे त्यावेळेसच ते पब्लिश करायचे, सेव्ह करून प्रायव्हेटमध्ये करायचे. आणि समजा एखाद्यालाच पाठवायचे असतील that time आपण हे अनलिस्टवर जातो, पण मला हा पब्लिश करायचा आहे, सो मी परत पब्लिशवर क्लिक करून बॅक आले आणि त्याच पद्धतीने मी त्याला सेव्ह म्हणणार. याशिवाय ॲड प्लेलिस्टमध्ये आपण त्याला ॲड करू शकतो. टॅग करायचं असेल कुणाला तर टॅग करता येतं, टॅगचे पण ऑप्शन असतात, पण मी टॅगमध्ये फारशी इंटरेस्टेड नाहीये, कारण मला माझ्या ह्याची जास्त ॲडव्हर्टाईज करायची नाही आहे म्हणून मी तो ऑप्शन वापरत नाही. फक्त माझे व्हिडिओ सेव्ह राहावेत आणि जवळच्या लोकांना पाहता यावेत यामुळे मी हा माझा यूट्यूब चॅनल दोन हजार सतरामध्ये चालू केलेला आहे. अशा पद्धतीने याच्यात खूप मजेशीर गंमत आहे. आता छोटीशी एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायला आवडेल मला. ज्यावेळेस माझी एक रांगोळी म्हणजे फोटो शेअर केला होता मी, आता त्याच्यावर जायचं असेल तर मला आधी चॅनलवर जावे लागेल, बरोबर. माय चॅनलवर गेले मी, इथे युअर माय चॅनलवर जाण्यासाठी सेटिंगवर गेले, पुन्हा Kalpana nagapurkarवर टॅप केलं आणि याच्यामध्ये मी काही फोटोज टाकलेले आहेत, पोस्ट. तर एकदम आनंदाची गोष्ट अशी की या पोस्टमध्ये हे पहा, मला यूट्यूबकडनं thanks आलेले. तर हा एक माझ्या स्वीट मेमरीमधला क्षण आहे. ही रांगोळी मी काढली होती, याला अनंत आसन असं म्हणतात. तर हा एक सुंदर क्षण आहे. चला, धन्यवाद. तुम्हाला जमतंय का बघा व्हिडिओ शेअर करायला. आणि व्हिडिओ शेअर केल्यानंतर तुम्ही तुमच्या चॅनलला इथे सेटिंगमध्ये जाऊन तुमचे नावं देऊ शकता. जनरल सेटिंगमध्ये जाऊन तुमच्या अकाउंटचं नाव बदलू शकता. जनरली तुमचा चॅनलचं नाव मी जवळजवळ सात आठ वेळा बदलले माझ्या, कारण मला वेगवेगळे व्हिडिओ करायची आवड होती. नंतर माझ्या लक्षात आलं की मी माय हॉबी नाव द्यावं. पण एक महत्त्वाचा लाईव्ह माझ्या चॅनलवरनं शेअर होणार होता, that time मी माझं रिअल नाव तिथे दिलं आणि हा व्हिडिओ तयार झाला. आधी एक व्हिडिओ शेअर करायचा आणि त्यानंतर आपल्या चॅनलवरचे डिटेल्स टाकायचे, हे बेसिक आहे. आणि जसं जसं तुम्हाला मग यूट्यूबकडनं इन्कम यायला सुरुवात होती त्यावेळेस तुम्ही तुमचं अकाउंट वगैरे त्याला ॲड करू शकता. पण मी तसं काही केलेलं नाही अकाउंट ॲड. आणखी काही सेटिंग्स आहेत, पण बेसिक तुम्ही अपलोडसाठी हे करू शकता. तुम्हाला पेड व्हिडिओ द्यायचे असतील तर ती सेटिंग सेटिंग वेगळी असते, पण स्टार्टिंगसाठी हे मला वाटतं ओके. धन्यवाद.